संपूर्ण राज्यभरात आता एकच चर्चेचा विषय ठरलेला आहे, तो म्हणजे सर्वत्र लागलेले जे बॅनर्स आणि या बॅनर्समुळे आता राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगलेली आहे. जर हे बॅनर्स तुम्ही माझ्या मागे बघू शकतात, आपण आलेलो आहोत मुलुंड गोरेगाव लिंक रोडवर आणि येथे तुम्ही बघू शकतात एकाच ठिकाणी 3 ते 4 प्रकारची बॅनर्स लावण्यात आलेली आहेत आणि त्या बॅनर्सवर आहेत फक्त महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. तर या बॅनर्समध्ये आपण बघू शकतो की महाराष्ट्राचे जे लाडके मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांना वंदन केलेलं आहे, तिथे ते नतमस्तक झालेले आहेत. पण आता आणि त्यावर तुम्ही अजून जर बघितलं तर हे बॅनर जे आहेत ते अधिक लक्षवेधी ठरण्याचं कारण म्हणजे त्याच्यावर लिहिलेला तो 4 अक्षरी मजकूर अर्थात देवाभाऊ. तर या बॅनर्सवर नेमकं देवाभाऊ का लिहिण्यात आलेला आहे आणि या बॅनर्समधून यांना नेमका काय मेसेज द्यायचा आहे हे सर्व राज्यातील लोकांना आता याची उत्सुकता लागलेली आहे की नेमकं या बॅनर्स मागचं गुपित आहे तरी काय. मराठा आंदोलन जे घेण्यात आलं होतं त्यानंतर आता कुठेतरी क्रेडिट वॉर सुरू झालेला आहे का हे आता बघणं महत्त्वाचं आहे. तर आपण आता इथे बघू शकतात की हे जे बॅनर्स आहेत त्याच्यावर शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी 50 कोटी रुपये खर्च झाल्याचा आरोप केलेला आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीचे नेते असेल त्यांनीही बरेच आरोप केलेले आहेत. तसेच रोहित पवार यांनी सत्तेत जे आहेत राज्याच्या ज्या सत्तेत आहेत त्या सत्ताधाऱ्यांपैकीच कुणीतरी एकाने ही बॅनरबाजी लावलेली आहे असाही त्यांचा आरोप आहे. तर नेमकं आता महाराष्ट्राच्या राज्याचे मुख्यमंत्री यांचं हितचिंतक आहे तरी कोण असा प्रश्न आता सर्वांना पडलेला आहे.
कारण एका बाजूला शेतकरी आत्महत्या करतायत, एका बाजूला कॉन्ट्रॅक्टर, छोटे मराठी मध्यमवर्गीय कॉन्ट्रॅक्टर आत्महत्या करतायत, पण दुसऱ्या बाजूला कोट्यवधी रुपयाची ही जाहिरात केली जाते, ती सुद्धा बेनामी जाहिरात ही त्या ठिकाणी केली जाते. मग ह्याच्यामध्ये कुणी जाहिरात दिली हे तुम्ही सिद्ध करा, नाही तर तुम्ही पब्लिश करा, पण तेवढं धाडस तुमच्यामध्ये नसेल. निनामी पद्धतीने ज्या जाहिराती दिल्या गेल्या त्याच्या पाठीमागे कोण आहे हे मात्र त्या ठिकाणी तुम्हाला लोकांना सांगावं लागेल.
सर्वत्र आता ही जी बॅनरबाजी आहे आणि कुठेतरी राजकीय वर्तुळात चर्चा जी रंगलेली आहे त्याच बॅनरबाजीच्या संदर्भात आता नेमकं यातून संदेश काय देण्यात आलेला आहे, तर आपल्यासोबत आहेत विधानसभा संघटक मुलुंड रुपाली ताई. तर आपण त्यांच्याकडे की इकडे जे बॅनर लावण्यात आलेले आहेत नेमकं काय गुपित आहे या बॅनरमध्ये, नेमकं काय संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे?
खरं तर मला पण ॲज अ नागरिक म्हणून हाच प्रश्न पडला आहे की नेमकं या पोस्टरमधून किंवा या बॅनरमधून काय ह्यांना मेसेज द्यायचा आहे. मी आज बघते की आज कालपासून गणपती विसर्जनानंतर आणि मराठा आरक्षण डिक्लेअर केल्यानंतर हे झळकले आहेत. एकतर हा एवढा खर्च कोणी केला माहिती नाही आहे, हा पैसा कोणाचा आहे, कोणती एक अज्ञान शक्ती याच्या पाठीमागे आहे तेही आम्हाला माहिती नाही, तेही जनतेला जाणून घ्यायचं आहे. बरं, आणि हे जर आरक्षणाच्यासाठी जर देवाभाऊंचं जर आपले पोस्टर बॅनर लागले असतील तर हे महायुतीच्या सरकारने केलं आहे, तर मग बाकीचे उपमुख्यमंत्री कुठे आहेत? मध्ये काही श्रेय नाहीये, कोणा एकाला श्रेय देऊन ह्याच्यामध्ये मोठं करायचं आहे का? मागे राजकारण आहे हे आम्हाला आणि जनतेला जाणून घ्यायचं असेल, कदाचितही असेल, पण हे कितपत योग्य आहे म्हणजे मला तेच कळत नाहीये. म्हणजे कुठची शक्ती आहे, जर त्या सत्तेतल्या लोकांनी जर केलं असेल तर हे काय म्हणजे हे कितपत हा खर्च उधळणं, पैसा उधळणं योग्य आहे, हा प्रश्न आहे माझ्या मनात आणि म्हणजे जनतेच्या मनात आहे हा प्रश्न.
सोबत आहे शिवसेना विधानसभा संघटक मुलुंड व्यंकटेश अय्यर सर, तर त्यांच्याकडून आपण थेट जाणून घेऊयात की नेमकं या बॅनरमधून काय संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे.
एवढे वर्ष राजकारणात असून आम्हाला एवढी तरी आमच्यात परिपक्वता आहे की त्यांना मेसेज, जसं म्हणतात इंग्लिशमध्ये message is loud and clear, त्यांना ठामपणे हेच सांगायचं आहे की आत्ता जे काय मराठा आरक्षण केलं आहे त्याच्यात फक्त आणि फक्त जो श्रेय आहे तो देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे, असं त्यांना या बॅनरद्वारे त्यांना काही गोष्टी न बोलता करतात ना, त्यापैकी हा एक आहे असं 100% वाटतं. याचं कारण दुसरं असं आहे, भारतीय जनता पक्षाच्या एका आमदारांनी स्पष्टपणे आंदोलन चालू असताना सांगितलं, त्यांनी त्यांचा आरोप सांगितलं की हे जे येत आहेत त्यांना पैसा एक उपमुख्यमंत्री पुरवतो, हे असं त्यांनी स्पष्ट आरोप केलेला आहे. त्यामुळे जे काय त्यांना भारतीय जनता पक्षाला सांगायचं आहे की इतर कोणत्याही युतीच्या महायुतीच्या पक्षाला त्याचा श्रेय नाही, हा श्रेय फक्त आणि फक्त भारतीय जनता पक्षाचा आहे आणि फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीस साहेबांचा आहे, बस एवढं.
सर, आता गणपती उत्सवात मराठा आंदोलन मुंबईमध्ये झालं होतं आणि त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना खूप जास्त प्रमाणात ट्रोल करण्यात आलेलं होतं, मग कुठेतरी ती प्रतिमा पुसण्याचा हा प्रयत्न असू शकतो का?
100% तसंच आहे. या बाबतीत कोणाच्याही मनात शंका असण्याची काही कारण नाही आहे, कारण जेव्हा दोन बाकी उपमुख्यमंत्र्यांनी टोटल कॉर्नर केलं गेलं त्यानंतर दिल्यानंतर यांनी श्रेय घेतलं, बस तेवढंच आहे. हे ते यंत्रणाद्वारे तपास करा तुम्ही. आज कोणालाही माहिती आहे लाखो रुपये एका मुखपृष्ठाचा असतो कोणत्याही वर्तमानपत्राचा, साधा ते साधा, परंतु हे जे गेलं ते Times of India, Maharashtra Times, Loksatta, Indian Express अशा सगळ्या मोठ्या पेपरनं गेलेत, त्यामुळे त्याचा खर्च किती आहे. आम्हाला एवढंच म्हणणं आहे की जर हे खर्च महाराष्ट्र सरकारने केला असावा तर महाराष्ट्र सरकारचं कुठेही काही लोगो नाही किंवा त्यांचं नाव नाही आहे. हेही या गोष्टी क्लिअर व्हायला पाहिजे. माध्यमाद्वारे तुम्ही पण या प्रश्न विचारू शकता. आमची पोच इथपर्यंत नाही आहे. मुख्यमंत्री आम्हाला उत्तर देणं बंधनकारक नाही, पण तुम्हाला तरी उत्तर देतील. मला तुमच्याद्वारे त्यांना प्रश्न विचारायचा आहे की नक्की हा खर्च केला कोणी? जर महाराष्ट्र सरकारने केलं तर याचा पूर्ण अर्थ काय आहे? देवाभाऊ हा काय एका महाराष्ट्राचा मुख्यमंत्र्याचं नाव नाही आहे ना. त्यांना भले देवाभाऊ बोलत असतील पण देवाभाऊ हा त्यांचं नाव नाही आहे. आणि महाराष्ट्र सरकारने केलं असेल तर महाराष्ट्र सरकारचं या ठिकाणी लोगो पाहिजे, बस एवढंच आमचं म्हणणं.
सर, अजून एक प्रश्न तुम्हाला असा विचारेल की 2019 मध्ये जेव्हा भाजपाची सत्ता नव्हती आणि त्यावेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मी पुन्हा येईन या टॅगलाईनवर त्यांना प्रचंड प्रमाणावर ट्रोल करण्यात आलं होतं आणि 2025 मध्ये जेव्हा त्यांची सत्ता आली त्यानंतर आता शासन आणि प्रशासनाचा जो निर्णय असेल तो माझाच असेल, म्हणजे तो अंतिम निर्णयच असेल, हे कुठेतरी आता तुम्हाला चित्र स्पष्ट दिसतंय का?
हे चित्र स्पष्ट दिसायचं काय हेच नाही, याबद्दल दुमत असूच शकत नाही कोणाचं, कारण हे चित्र अगदी क्रिस्टल क्लिअर म्हणतो तसं आहे. संपूर्णपणे हा एक खुला किताब आहे. म्हणजे या पुस्तकात संपूर्णपणे जे काय ड्राफ्टिंग आहे तो माननीय मुख्यमंत्री साहेबांचाच आहे, त्याच्यावर त्यांचं शिक्कामोर्तब आहे.
तर आता कुठेतरी क्रेडिट वॉर सुरू झालेला आहे का?
ते तर होणारच ना. क्रेडिट वॉर, क्रेडिट घेतल्याशिवाय या सरकारला दुसरं काही नाही आहे ना. सरकार आणि त्यांचे घटक पक्ष जे आहेत त्या सगळ्यांना याचं क्रेडिट घ्यायचं आहे. आता या क्रेडिट वॉरमध्ये कोण जिंकेल हे आपल्याला बघणं उत्सुक आहे. बघू आता पुढचं.
तर आता आपण बघितलं की नेमकं या बॅनरबाजी मागचं काय गुपित असेल ते आता आपल्याला शिवसेनेचे विधानसभा संघटक मुलुंडचे व्यंकट अय्यर यांनी अधिक स्पष्टरित्या सांगितलेलं आहे. तर आता नेमकं महानगरपालिका जवळ येत आहेत, त्यासाठी सर्व हे क्रेडिट घेण्याचे प्रयत्न सुरू आहेत का, किंवा मग नेमकं या बॅनरबाजी लावण्यामागचं म्हणजे देवाभाऊंचा नेमका हितचिंतक कोण आहे, असे एक ना अनेक प्रश्न आता संपूर्ण महाराष्ट्रवासियांना पडत आहेत. विद्या अमृतकार, Shaharmumbai.